सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक वन्यजीव नंदुरबार यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून वनक्षेत्रपाल चिंचपाडा व स्टाफसह मौजे बोरवण येथील धरणाच्या कड्याला पडीत जागेवरील पडीत झोपडीत अवैधरित्या खैर प्रजातीचे तास तूस केलेला लाकूड माल मिळून आला. सदर माल जप्त करून खासगी वाहनात भरून शासकीय विक्री आगार नवापूर येथे पावतीने जमा केले. सदर जप्त मालाचे मोजमाप घेतले असता खैर प्रजातीचे एकूण नग 159 मिळून आले व 1.802 घनमीटर मिळून आले. सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजित किंमत 20 लाख रुपये असून सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक कुकराण अमोल गावित यांनी गुन्हा नोंदवला. सदर कारवाई माननीय श्रीमती नीनू सोमराज मॅडम, वनसंरक्षक धुळे प्रादेशिक, श्री संतोष सस्ते, उपवनसंरक्षक नंदुरबार वनविभाग नंदुरबार, राजेंद्र सदगीर, विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग धुळे, श्री धनंजय पवार, सहाय्यक वनसंरक्षक सो प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल चिंचपाडा प्रादेशिक श्री मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक सर्वश्री श्री दीनानाथ कोकणी, इलान गावित, श्री रामदास पावरा, श्री अमोल जे गावित, अमोल डी गावित, वाहनचालक श्री बाळा गावित तसेच वनमजूर फिलिप वंत्या गावित, फिलिप सखाराम गावित, जयसू गावित, विजू गावित, अमित गावित, राघू गावित यांनी कारवाई केली. प्रतीक पाटील, नवापूर.